नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले गावरान तडका रेसिपीजमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी जी असणार आहे ती खूप स्पेशल असणार आहे. काय होतं, मुलं शाळेत जातात आणि शाळेतून घरी आले की त्यांना सकाळचा स्वयंपाक बनवलेला खायचा नसतो. तर आज स्पेशल मुलांसाठी मी चटपटी स्नैक्स बनवलेला आहे. खाण्यासाठी खूप टेस्टी आहे, बनवायला अगदी सोपा आहे आणि मुलं तर आवडीने खातात. चला तर मग आपण रेसिपी पाहून घेऊयात. तर इथं मी कढाईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि जे पोहे खायचा चमचा असतो ना त्यांनीच दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यात मी अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले आहेत. जिरे छान जिरेला छान फोडणी बसल्यानंतर आपण इथं एक मोठा चमचा तिळं घालून घेणार आहोत. तिळं जास्त करपून द्यायचे नाही. तिळं तळले की लगेच आपण त्यात चिली फ्लेक्स घालून घेतलेला आहे. तर सोबतच मी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि लगेचच पाणी घालून घेतलेलं आहे, कारण आपल्याला तीळ वगैरे जास्त जळून द्यायचं नाही. पटपट तिथून तितक्यात प्रोसेस करून घ्यायचे आहे. म्हणजे पाणी जे वतायचे ते पटकन वतायचे आणि कोथिंबीर वरून टाकली तरी चालते. मी थोडी तेलात तळून घेतली होती, खूप जास्त तळायची नाही, हलकीच कोथिंबीरीची फोडणी घालून घ्यायची आहे. तर पाणी घातल्यानंतर मी इथं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता पाण्याचं मेजरमेंट म्हणतान तर मी इथं एक वाटी रवा घेणार आहे. ज्या वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे त्याच वाटीने सव्वा वाटी मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी उकळलं की लगेचच आपल्याला गरा तिथं कढाईमध्ये घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस करताना गॅस लो टू मिडियम ठेवायचा आहे आणि मिड मिडियम गॅसवर छान असं आपल्याला इथं ग गरा मिक्स करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. तर इथं आपला तुम्ही पाहू शकता अगदी दोन तीन मिनिटातच गरा मिक्स होऊन जातो. गरा मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला इथं शिजलेले बटाटे घ्यायचे आहेत, ज्याला मी खिसून घेतलेला आहे. तीन मध्यम आकाराचे बटाटे मी इथं शिजून ठेवलेले होते आणि बारीक खिसणीने खिसून घेतलेले आहेत. तर आता ह्या ख हा खिसलेला बटाटा मस्त आपण रव्यासोबत मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्स केल्यानंतर फक्त आपल्याला दोन तीन मिनिट हे बॅटर परत गरम करून घ्यायचं आहे आणि गरा आणि बटाटा जो आहे ना तो मस्त एकजीव होतो. आणि इथं जे आपल्याला रेसिपी किंवा स्नैक्स बनवायचा आहे त्याच्यासाठी आपलं हे बॅटर तयार होतं. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि बटाट्यामध्ये शिजून घेतल्यामुळं अगोदरचंच खूप सारं मॉइश्चर असतं, तर तुम्हाला वरून पाणी वगैरेची काही गरज लागणार नाही. तर इथं बॅटर तयार कसं झालं हे कळण्यासाठी तुम्ही पाहू शकता बॅटर तयार झालं की बॅटर मनानेच कढाई सोडून देतं. तर बस एवढंच आमा इथपर्यंतच आपल्याला हे बॅटर शिजून घ्यायचं आणि ही सर्व प्रोसेस कराय तुम्हाला फक्त पाच किंवा सात मिनिट लागणार आहेत, खूप वेळ लागणार नाही आहे. तर चला मग आता इथं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपण स्नैक्स बनवायला घेऊयात. तर इथं मी एका पाटावर हे बॅटर काढून घेतलेलं आहे. तुम्ही पोळपाट घेऊ शकता, ताट घेऊ शकता, तुमच्या हिशोबाने जे तुमच्याकडं असेल त्याच्यावर हे बॅटर तुम्ही एकदम सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. जसं आपण वड्या वगैरे करतो ना त्याच्यासाठी हे बॅटर लाटून घेतो त्या पद्धतीनेच इथं इथं हे गरम गरम बॅटर लाटून घ्यायचं आहे. आणि जे उरतंय ना कढईत त्याच्यावर झाकून ठेवायचं आहे, म्हणजे थंड झाल्यावर ना छान असा आकार येत नाही त्याचा, थोडं हलकं गरम आहे ना तवरच हे बॅटर लाटून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही नाश्ते तुमच्या हिशोबाने बनवू शकता, मतलब श स्नैक्स जसं तुम्हाला हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही इथं स्नैक्स बनवू शकता. आकार वगैरे जसे आपण वडे वगैरे बनतो ना किंवा बॉल वगैरे तो देखील स्नैक्स तुम्ही या बॅटरने बनवू शकता. पण इथं ना मी जसे त्रिकोणी बिस्किट असते ना तशा पद्धतीने मी इथं त्रिकोणी स्नैक्स कट करून घेणार आहे. तर इथं मी त्रिकोणी स्नैक्स माझे कट करून घेतलेले आहेत. जोपर्यंत मी हे स्नैक्स बनवत होते तोपर्यंत मी ऑइल गरम करायला ठेवलेलं होतं. तर ऑइल आपलं मस्त गरम झालेलं होतं. तर तळताना आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर तुम्हाला हा स्नैक्स तळून घ्यायचा आहे. आणि तेल ज्यावेळेस गरम करतो ना तर त्यावेळेस फुल गॅस करून तेल गरम करायचं नाही, लो टू मिडियम गॅस ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवरच तेल गरम करायचं. आणि परत मग ज्यावेळेस आपण हा स्नैक्स तळाय टाकतो त्यावेळेस तुम्हाला मध्यम गॅसवर हा स्नैक्स तळून घ्यायचा आहे. तर जास्तीत जास्त तुम्हाला वीस किंवा पंचवीस मिनटं पूर्ण हा स्नैक्स बनवायला लागतील आणि एकदम मस्त आणि टेस्टी असा तुमचा स्नैक्स तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला बिलकुल विसरू नका.